आपण वळतोय ती म्हणजे शैक्षणिक संस्थांमध्ये hijab आणि बुरखा घालण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. मुंबईतील एका खासगी महाविद्यालयात hijab घालण्यावरती बंदी घालण्यात आली. या विरोधात मुलींनी सर्वोच्च न्यायालयाला हाक दिली, सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. या याचिकेमध्ये हिजाबवरील बंदी कायम ठेवण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देण्यात आलंय. मुंबईतील एन होय आचार्य आणि DK Maratha college प्रशासनानं कॉलेज कॅम्पसमध्ये hijab, त्याचबरोबर बुरखा, स्टोल आणि टोपी घालण्यास बंदी घातली आहे. याबाबत 9 मुलींनी यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. मात्र त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळून लावली होती. त्यानंतर आता या प्रकरणाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. तर वादग्रस्त ट्रेनी IAS officer Puja Khedkar यांनी अटकपूर्व जामिनासाठी गुरुवारी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. सुब्रमण्यम प्रसाद यांच्यासमोर त्यांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज सुनावणी पार पडणार आहे. काल पूजा खेडकरांच्या अटकपूर्व जामीन अर्ज दिल्ली जिल्हा न्यायालयामध्ये पटियाला कोर्टानं फेटाळला. त्यानंतर पूजा खेडकरांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्याचं कळतंय. तर पुढे आपण जातोय कोल्हापूरमध्ये. कोल्हापुरातल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली आहे. केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलंय. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र खासबाग कुस्ती मैदानाच्या बाजूनं आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान 1.5 तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असूनही नुकसानीची माहिती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. फायर ऑडिट झाल्यानंतर तपासणी करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल रेखावर यांनी दिली आहे. दरम्यान केशवराव भोसले नाट्यगृहाच्या परिसरात 100 मीटर अंतरावर अशासकीय व्यक्तींना प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे. तर केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी राजेश क्षीरसागर यांच्याकडून 10 कोटींचा निधी जाहीर करण्यात आलाय. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सरकारच्या वतीनं ही मोठी घोषणा केली आहे. दरम्यान नाट्यगृहाचं फायर ऑडिट झालेलं नाही असा आरोप माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी केलाय. तसंच 50 कोटींचं नुकसान झाल्याचाही अंदाज वर्तवण्यात आलाय. या आगीमुळे कलाकारांच्या भावनांना बांध तुटलाय. नाट्यगृह नाही तर आमचं घर जळलं अशी भावना कलाकारांनी व्यक्त केली आहे. तर कोल्हापुरातल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली आणि या पार्श्वभूमीवरती कलाकारांनी हळहळ व्यक्त केली आहे. अत्यंत दुःख झालंय अशा प्रतिक्रिया सध्या कलाविश्वातून उमटतायत. केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. सध्या ही आग विझवण्यास अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवरती नियंत्रण मिळवलंय. मात्र आगीचं कारण जे आहे ते अद्याप समोर आलेलं नाहीये. या पार्श्वभूमीवरती राजेश क्षीरसागर यांनी निधी देखील जाहीर केलेला आहे, मदत देखील जाहीर केली आहे.
तर ई रिक्षा वाटपानंतर त्या तात्काळ नादुरुस्त झाल्यानं बच्चू कडूंनी नाराजी व्यक्त केली आहे. या नाराजीतून त्यांनी समाज कल्याण अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली. छत्रपती संभाजीनगरच्या गेस्ट हाऊसमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. पहिल्याच दिवशी ई रिक्षा बंद पडल्याची तक्रार बच्चू कडूंकडे करण्यात आली. त्यानंतर बच्चू कडूंनी संताप व्यक्त केलाय. तर बच्चू कडूंनी या अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावल्याची आपण हे दृश्य पाहतोय. संभाजीनगरमधल्या गेस्ट हाऊसमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. ही दृश्य आता समोर आली आहेत. तर आमच्या घरात आपली भूमिका स्टेपनीसारखी असल्याची मिश्किल वक्तव्य माजी खासदार सुजय विखे पाटलांनी केलंय. शिर्डीत झालेल्या कार्यक्रमात सुजय विखेंनी जोरदार टोलेबाजी केली. यावेळेस उपस्थितांकडून श्रीरामपूर नवीन जिल्हा जाहीर करण्याची मागणीही केली. यावरूनही त्यांनी जोरदार टोलेबाजी केली आहे. पाहूयात.
पण आमच्या घरामध्ये माझी भूमिका ही स्टेपनीची आहे. जेव्हा कडे आमच्या कुटुंबामध्ये दोन लोकांमध्ये मुख्य गाडीचं टायर पंक्चर होतं तेव्हा माझं स्टेपनीचा वापर करून मला पळवलं जातं. आणि म्हणून आज साहेब या ठिकाणी येऊ शकले नाही, म्हणजे आपल्या परिवाराचं मुख्य टायर त्या ठिकाणी काही कारणास्तव पडू शकलं नाही, म्हणून मी स्टेपनी म्हणून या कार्यक्रमाला आलोय.
तर मनोज जरांगेंनी सुरू केलेली मराठा आरक्षण जागृती शांतता रॅली ही आता सांगलीत पोहोचली आहे. यावेळेस जरांगेंनी तुफान फटकेबाजी केली. मराठ्यांना आरक्षण दिलं तर ठीक, नाहीतर आपण सत्तेत जाऊन आरक्षण मिळवू असा पुनरुच्चार जरांगेंनी केलाय. अंतरवाली सराटीमध्ये 29 ऑगस्टला सर्वात मोठी सभा होणार असून 13 ऑगस्टच्या आत सरकारनं मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे.
विधानसभेला 288 नसतेतच तुमचे. आणि मराठ्यांना होऊन जाऊ द्या रे एवढ्या वेळेस. पाडायचे का? मला वाटतं पाडायच्या आधी एकदा मुंबईला जाऊन यावं का गं? एक चक्कर मारूनच यावं एकदा. लयच वळवळ करायला जरा तिथले आमदार. आता 29 ऑगस्टला तुम्ही सगळ्यांनी आंतरवाली लिहायचं. एकाने बी सांगली जिल्ह्यातल्या गावातल्या मराठ्यांनी घरी नाही थांबायचं. देशातली सगळ्यात मोठी बैठक झाली पाहिजे देशातली मराठ्यांची. तिथं ठरवू मग आता पाडायचे का उभा करायचे, कोणाकोणाच्या पाडाचे काय. मला वाटतं ठोकळे ठोकळे बरेच पाडाव.
पुढची बातमी नवी मुंबईमधून येते. तर बुधवारी संध्याकाळी नवी मुंबई पोलिसांना बेलापूर खाडी किनारी एका तरुणीचा मृतदेह सापडला होता. तर स्थानिक मच्छीमारांनी त्याच ठिकाणी एका मुलाला पाण्यामध्ये उडी घेताना पाहिलं होतं. मच्छीमारांनी त्या मुलाला वाचवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत तो वाहून गेला. पोलिसांच्या चौकशीत आत्महत्या केलेल्या मुलानेच त्या तरुणीची हत्या केल्याचं समोर आलं. मात्र 2 दिवसानंतरही मुलाचा शोध लागलेला नाहीये. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांमध्ये गेल्या 2 वर्षांपासून मैत्रीचे संबंध होते. मात्र काही दिवसांपासून ते एकमेकांपासून दुरावले होते. अशातच त्यांच्यात वाद झाला आणि याच वादातून मुलानं मैत्रिणीची हत्या करून स्वतः आत्महत्या केल्याचं समोर आलंय.
मुलगी आणि मुलगा हे गेले 2 वर्षापासून एकमेकांना ओळखत होते. ते एकमेकांना भेटत देखील होते आणि त्यांच्यामध्ये काही दिवसांपासून वाद झाल्यामुळे ते मागच्या 2 दिवस सलग भेटत होते आणि वादाचं कारण नक्की आम्हाला अजून समजलं नाही, पण त्या झालेल्या वादामध्ये त्या मुलाने त्या मुलीचा गळा दाबलेला आहे आणि त्यानंतर लगेच त्या जवळच्याच असणाऱ्या जेट्टीच्या ब्रिजवरून त्यांनी उडी मारून आत्महत्या केलेली आहे.
तर मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनमध्ये सकाळ संध्याकाळ प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. अशात ट्रेनमध्ये चढता न आल्यामुळे अनेक प्रवासी हे विकलांगांसाठी आरक्षित असलेल्या डब्यात चढून प्रवास करतात. यावरच आळा बसण्यासाठी ऐन गर्दीच्या वेळेस आरक्षित डब्यातून प्रवास करणाऱ्यांवर कल्याण पोलिसांनी कारवाई केली आहे. तसंच ही कारवाई यापुढेही सुरू राहणार असून प्रवाशांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. 100 ग्रॅम वजन वाढल्यामुळे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरवल्याच्या निर्णयाला कुस्तीपटू विनेश फोगाटनं Court of Arbitration for Sports म्हणजेच CAS या आंतरराष्ट्रीय संस्थेकडे आव्हान दिलं होतं. या अपीलवर आज सुनावणी पार पडणार आहे. विनेशनं या स्पर्धेत रौप्य पदक देण्याची मागणी केली होती. CASनं विनेशचं हे अपील स्वीकारल्यानंतर आज या संदर्भात निर्णय होणार आहे. या सुनावणी दरम्यान कुस्तीपटू विनेश फोगाट आणि तिची टीम उपस्थित राहणार असल्याचं कळतंय.